हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत बाही बऱ्याचशा जणांची काय होते, एकतर कमी पडते नाहीतर मग जास्त होते. तर अशा वेळी आपण बाहीची जी बाही काढण्याची आहे पद्धती अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली मी बाहीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ना, म्हणजे आपण 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून 12 इंच पूर्ण ब्लाऊज घेतलेला आहे आपण. म्हणजे आपण 10.5 इंचाची ही ब्लाऊजची जी आहे तर ती घडी आहे आणि 1.5 इंच जे आहे तर ते आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे आपल्या शिलाई मार्जिनसाठी. आपण जे एक्स्ट्राची जी शिलाई मार्जिन ठेवत असतो तर तेवढी आपण 1.5 इंच ठेवलेली आहे. आता बऱ्याचदा आपल्याकडून काय होतं की आपल्याकडून ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर त्यावेळेस एकतर कमी पडते नाही तर मग जास्त होते. तर अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, सांगणार आहे. तर कशा पद्धतीने आपली ही बाही ठेवली पाहिजे. आता हे पाहू शकता, हे जे मोंढा खोली आहे तर ॲक्च्युली हे ब्लाऊज खूप मोठं होतं, 6.5 इंच हे ब्लाऊजची मोंढा घेतलेली आहे. तर म्हणजे हा कोणता पण असो, कोणती साईज असो, 5.5 असो, 5 असो, जे मोंढ्याचा जो घेर आहे तर तो कशा पद्धतीने मोजायचा आणि त्याच्यानंतर आपण त्याची बाहीची जी आहे तर ती कशा पद्धतीने किती घेतली पाहिजे, अगदी सोप्या सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये. तर काहीच नाही, एकदम ॲक्च्युली असं टेप पकडून घ्यायचा, म्हणजे अर्धा इंच आपण ज्यावेळेस शिलाई मार्जिन ठेवत असतो ना तेवढी मार्जिन आपण ठेवून असा गोल गोल टेप जो आहे तर तो आपला असा, हे पाहू शकता तुम्ही, तर या पद्धतीने म्हणजे आपण शोल्डरपासून मोजून घेणार आहे, मी तुम्हाला दाखवते. इथून आपण शिलाई मार्जिन असते. या पद्धतीने आपला टेप जो आहे तो असा गोल गोल फिरवायचा. तर आता आपलं संपूर्ण आलेलं आहे 12 इंच. आता 12 इंच आलेलं असताना आपण काय करतो, ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो त्याच्यानंतरच आपली बाही ही जोडायला सुरुवात करते. तर आपण शोल्डरसाठी आपण काय केलेलं असतं, अर्धा इंच सोडलेलं असतं. ओके, तर त्यावेळेस आपण सोडल्यानंतर आपण त्याच्यानंतर आपले हे 12 आलं तर आपले हे 11.5 इंच ही बाही आपली येणार आहे. तर हे पाहू शकता, ही बाहीची जी काढलेली आहे मी, तर ही बाही बरोबर आपली ही 10 इंच, हे पाहू शकता 10 इंच आपली ही बाही आलेली आहे. म्हणजे आपली ब्लाऊजची घडी किती, पूर्ण ब्लाऊज आपण किती घेतलेला आहे, 12 इंच. आपण बाही कितीची घेतलेली आहे, 10 इंच. आता सगळं घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यानंतर अर्धा इंच फक्त आपण कमी करायचं इथं.
शोल्डरला, कारण का आपण ही शिलाई करूनच आपण बाही जोडत असतो, मागचा आणि पुढचा भाग जोडत असतो, त्याच्यामुळे अर्धा इंच आपण कमी करायचं. आता ही 10 इंचाची बाही आहे, म्हणजे आपण काय की पूर्ण ब्लाऊज ही 12 इंच आणि ही 10 इंच, म्हणजे आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये जेवढं ब्लाऊज आहे त्यापेक्षा 2 इंच जे ब्लाऊज आहे ना ते कमी घ्यायचं, बाही कमी घ्यायची ब्लाऊजची जी पूर्ण माप आहे त्यापेक्षा. तर हे पाहू शकता, आता तुम्हाला मी दाखवते, हीच बाही आपण जोडून पाहूयात शोल्डरपासून. हे पाहू शकता तुम्ही, ॲक्युरेट आपली जी बाही आहे तर ही बसलेली आहे, कमी किंवा जास्त झालेली नाही. याच्यामुळं काय होतं, एकतर जास्त झाली आपली बाही तर आपण इथं कट मारतो, इथं कट मारल्यानंतर जो आपला सेप दिलेला असतो तर तो सेप कमी जास्त होतो आणि मोंढामध्ये आपलं जे माप आहे तर ते एकदम व्यवस्थित बसत नाही. बऱ्याचशा जणांचा हा प्रॉब्लेम आहे. एकतर कमी पडलं तर आपण इथं शिलाई मारून घेतो, त्याच्यानंतर ते सुद्धा आपलं व्यवस्थित बसत नाही, परंतु तो जो भाग आहे तर या पद्धतीने तुम्ही जर तुमच्या ब्लाऊजची जी बाही आहे ॲक्युरेट बाही काढण्याची ब्लाऊजची ही पद्धत अतिशय सोपी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही तुमची ब्लाऊजची बाही काढू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू आपण आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.